स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. एका कंपनीत मुलाखत चालली होती. साहेब, तुम्ही हॉट ड्रिंक्स घेता काय? मुलाखतकार, तुम्ही प्रश्न विचारताय की निमंत्रण देताय तेवढे सांगा, म्हणजे काय उत्तर द्यायचे ते मी ठरवतो. चिंतोपंत चिकटे यांच्या वाड्याबाहेर पुढील पाट्या लावल्या होत्या. जगातील सर्व भाषांमधील कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती काढण्याचे एकमेव ठिकाण. दिवाळीत न उडवलेल्या फटाक्यांना वाती बसवून मिळतील. जिना अंधार आहे, चढताना पाचवी आणि उतरताना आठवी पायरी नाही. पायऱ्या मोजत चढावे आणि उतरावे. सेवानिवृत्तीनंतरचा टाइमपास कसा करावा हे मी ठरवलेले आहे. स्टेट बँकेतून पाचशे रुपये काढावेत, नंतर तेच पैसे शेजारच्या महाराष्ट्र बँकेत भरावेत. दोन्हीकडून दोन तीन तास एसीमध्ये बसावे, वेळ छान जातो, भेटीगाठीही होतात. कर्मचारी, साहेब, मला ऑफिसमधून लवकर घरी जाण्याची परवानगी द्या. रात्री मी रिक्षा चालवतो, पगार पुरत नाही. मॅनेजर, हरकत नाही, पण अधूनमधून माझ्या वडापावच्या गाडीवर आलं पाहिजे. रात्री वडापाव विकतो, मलाही पगार पुरत नाही. महिला, तुमच्या दुकानातून नेलेल्या साबणाने माझ्या मुलाचे कपडे धुतले, ते सर्व आकसले आहेत. दुकानदार, त्याच साबणाने तुमच्या मुलाला आंघोळ घाला, ते कपडे त्याला व्यवस्थित येतील. माझ्या लग्नाच्या दिवशी कन्फ्यूज आहे चष्मा आहे चष्मा लावून लग्न करू का विदाऊट चष्मा, कारण क्लिअरिटी पाहिजे पण लुक पण इम्पॉर्टंट आहे. शाळेत असताना चुकून दुसऱ्या वर्गात गेलो तर असं वाटायचं नवीन ग्रहावर आलोय काय. आणि त्या वर्गातील पोरं पण अशी बघायची जणू एलियन आलाय. खरंच खरं काय. गुंडूराव आपल्या आजारी मित्राचा सल्ला देत होते. हे बघा बंडोपंत, डॉक्टरकडे जाऊन प्रकृती दाखवा, कारण डॉक्टर जगला पाहिजे. डॉक्टरांना लिहून दिलेलं औषध तुम्हीही केमिस्टकडून विकला विकत आणा, कारण केमिस्टही जगला पाहिजे. औषध घरी आणल्यावर ते मोरीत ओतून रिकामी बाटली कचऱ्याच्या बास्केटमध्ये टाका, कारण मुख्य म्हणजे तुम्हीही जगला पाहिजे.
<laughs> No, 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 no.
मी तिला शेवटचं विचारलं, तुझ्या लग्नात भात वाढू की अंतरपाटाच्या पलीकडे उभा राहू? ती म्हटली, गुलाबजामच्या भांड्याजवळ उभा राहा, डबल कोणाला देऊ नकोस.
गणिताचा पेपर झाल्यावर माझे मित्र यांच्यात भांडण बस भांडत बसायचे की याचे उत्तर झिरो पॉईंट बारा की झिरो पॉईंट झिरो बारा. आणि एकीकडे माझा विचार चालू असायचा, आयला माझं उत्तर चौदाशे पन्नास कुठून आलं? नवरा, अगं पुस्तकात लिहिलंय की माझे पूर्वज म्हणजे चक्क माकड होती, हे खरं आहे का? बायको, हे मी कसं सांगू, तुमच्या पूर्वजांविषयी मला फारशी माहिती नाही. असं म्हणतात की पती पत्नीची जोडी स्वर्गातून बनून येते. मग हे गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंडचे कॉन कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिले कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिले? अनलिमिटेड कॉलचा पुरेपूर फायदा उचलणाऱ्या दोन व्यक्ती म्हणजे आई आणि मावशी. तास तासभर बोलून झाल्यावर काय बोललीस असं विचारल्यावर काही नाही असंच उत्तर मिळणार. नवरा, अगं उद्यापासून आपण दोघे मॉर्निंग वॉकला जा जात जाऊ, शरीर निरोगी राहते त्यामुळे. बायको, म्हणजे मला काही रोग झालाय असे वाटते का तुम्हाला? मी रोगट आहे असं म्हणायचं का तुम्हाला? नवरा, बर बाई, नको तू येऊ तू, मी एकटाच जात जाईन, मग तर झालं ना. बायको, हो हो एकटेच जा, मी नको वाटते ना तुम्हाला तुमच्याबरोबर, माझी अडचण होईल ना.
<laughs> No, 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 no.
बायको, अहो मिस्टर नेते नेन्यांच्या मिसेसच्या अंत्यविधीला गेला गेला नाही नाहीत ना तुम्ही, काय वाटेल त्यांना? नवरा, अगं त्यांच्या आधीच्या तिन्ही बायका वारल्यावर मी गेलो होतो, पण मी त्यांना एकदाही तशी संधी दिली नाही. कोणत्या तोंडाने जाऊ सांग? जिला आम्ही लग्नापूर्वी Dairy Milk, KitKat, Bourbon वगैरे दिले, तीच आम्हाला आता लग्नानंतर डब्यात कारलं, भोपळा आणि गवारीच्या शेंगा देत आहे. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असेल तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.